महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. गणेश विसर्जन मिरवणूक पोलिसांकडून २७७ जणांवर हद्दपारीची कारवाई. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शहरासह उपनगरातील २७७ जणांना 24 तासांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. गणेशोत्सव शांततेत पार पाडावा यासाठी गुन्हेगारी प्रवृत्ती असलेल्यांवर कार्यवाही करण्यात आली आहे. कोतवाली पोलिसांनी 170 तर तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 107 जणांना हद्दपार करण्यात आले. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांची माहिती घेऊन त्यांच्या हद्दपारीचे प्रस्ताव उपविभागीय अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले होते. त्यास उपविभागीय अधिकाऱ्यांकडून परवानगी देण्यात आली आहे. दरम्यान गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. त्यासह जिल्ह्यात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मिरवणूक मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे, तर मिरवणूक मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. प्रतिनिधी हरीश शेळकेसह ब्युरो रिपोर्ट, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.